लागू झाल्या आहेत. या समस्येसंदर्भात उपायांबाबत अधिक चर्चा करण्यासाठी आज आपल्यासोबत जोडले गेले आहेत ज्येष्ठ पत्रकार संतोष माळकर. नमस्कार माळकर सर, आपलं कार्यक्रमामध्ये स्वागत.
नमस्कार नमस्कार.
आत्ताच मी म्हटलं तसं वैद्यकीय प्रवेश परीक्षा नीट आणि UGC net या परीक्षांमध्ये गैरप्रकार झाल्यावरून सध्या चिंतेचं वातावरण आपल्याला सगळीकडे दिसून येत आहे. हा प्रकार समोर आल्यानंतर केंद्र सरकारतर्फे सुद्धा तातडीच्या खूप योजना राबवल्या गेल्या, तर त्या नेमक्या कोणत्या उपाययोजना करण्यात आल्या त्याविषयी जरा सविस्तर सांगा.
अगदी सुरुवात आपण करूया की या वर्षी नीटच्या परीक्षेमध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात गैरव्यवहार कसा झाला. म्हणजे ज्या बातम्या कानी येत आहेत त्यावरून असं कळतंय की परीक्षेला जो विद्यार्थी बसलेला आहे त्याला जास्तीत जास्त मार्क मिळवून देण्यासाठी एक यंत्रणा देशभर राबलेली आहे. आणि या यंत्रणेने काय केलं तर त्यांच्याकडून म्हणजे त्या विद्यार्थ्यांकडून सुमारे 10 लाख रुपये घेतलेले आहेत, लक्षात घ्या.
अच्छा.
आता नीट मध्ये जर चांगले मार्क हवेत तर ते चांगले मार्क कशासाठी हवेत तर गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज मिळावं म्हणून. आणि जर गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज मिळावं म्हणून पैसे घेतले जात असतील तर हा सगळ्यात मोठा फ्रॉड आहे, देशातला सगळ्यात मोठा घोटाळा आहे. आणि त्यामुळे या प्रकरणात सरकारने मध्यस्थी करणं खूप गरजेचं आहे. कारण असं जर झालं तर जे गुणवत्ताहीन विद्यार्थी आहेत ते आपल्या पैशाच्या बळावर पुढे डॉक्टर होतील आणि असे डॉक्टर काय इलाज करणार हा सगळ्यात मोठा प्रश्न निर्माण होईल.
बरोबर.
त्याही पेक्षा एक महत्वाचा मुद्दा असा की जो गरीब विद्यार्थी आहे पण त्याच्याकडे खरंच गुणवत्ता आहे पण पैशाच्या अभावाने तो विद्यार्थी मागे पडेल.
बरोबर,
हा सगळ्या या गोष्टीचा सगळ्याचा विचार करून केंद्र सरकार यामध्ये त्यांनी हस्तक्षेप केलेला आहे आणि एक चांगली मूव आहे, एक चांगलं आपण म्हणू की केंद्र सरकारचं हे एक चांगलं धोरण आहे. सगळ्यात सुरुवातीला म्हणजे उच्चस्तरीय समिती स्थापन केलेली आहे या सगळ्या ची चौकशी करण्यासाठी. दुसऱ्या बाजूला तुम्ही बघा, मागच्या काही दिवसांच्या बातम्या जर तुम्ही बघितल्यात तर देशभरात प्रत्येक राज्यातून अनेक लोकांना अटक करण्यात आलेली. बिहारमध्ये 13 असतील, तिथे राजस्थानमध्ये 12 असतील, अगदी महाराष्ट्रातही 2 जणांना अटक केली. म्हणजे या घोटाळ्याची व्याप्ती ही देशभर आहे आणि असं असताना केंद्र सरकारने यात हस्तक्षेप केला ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे. दुसरी गोष्ट की हे सगळं प्रकरण सीबीआय कडे सोपवलं जाणार आहे आणि सीबीआय त्यात हस्तक्षेप करणार आहे. पुन्हा जे अशा परीक्षा घेतात किंवा त्यांचं जे केंद्र असतं त्याचे प्रमुख त्यांनाही बदलण्यात आलेले आहे. तर इतक्या मोठ्या प्रमाणात केंद्र सरकारने याबाबत उपाययोजना केलेल्या आहेत आणि हे दाखवून दिलेलं आहे की आम्ही गप्प नाही आहोत.
या घोटाळ्याची व्याप्ती मोठी आहे आणि त्यामुळे आम्ही हा घोटाळा मोडून काढण्यासाठी आणि विद्यार्थ्यांच्या भवितव्याला कुठेही डाग लागणार नाही, डब्बा लागणार नाही, यासाठी आम्ही हे सगळं करतोय, हे केंद्र सरकारने दाखवून दिलेलं.
बरोबर. बरोबर. आता तुम्ही म्हणालात तसं CBIकडे चौकशी दिली आहे, याचाच अर्थ हे किती गांभीर्याने घेतलंय हे आपल्याला दिसून येतं. CBIकडे अशा तशा कुठल्याही आपण कंप्लेंट नेत नसतो. तर या सगळ्या त्यामुळे उपाययोजनांचं महत्त्व तुम्ही कसं विशद कराल?
बरोबर. हे उपाय अतिशय महत्वाचे असे उपाय आहेत, कारण एकंदरीत बातम्या जर तुम्ही बघितल्या या 2-4 दिवसांच्या, मी मुद्दाम बातम्या बातम्या म्हणतोय कारण काय कन्फर्म आहे काय नाहीये हे अद्याप स्पष्ट झालेलं नाहीये, पण बातम्या ज्या येत आहेत त्याच्या आधारे जर आपण बघितलं तर याच्यामध्ये बडे राजकीय नेते, त्यांचे कोणीतरी सगळे सोयरे हे देखील त्यात कुठेतरी सहभागी असल्याचं दिसून आलेलं आहे.
बरोबर आहे.
इतकंच नाही तर नीट किंवा जेईई या दोन स्पर्धा परीक्षांसाठी जे क्लासेस घेतले जातात आणि मागच्या काही वर्षात तुम्ही बघा त्या क्लासेसचं पेव फुटलेलं आहे.
हो.
मुलगा 10वी झाला किंवा मुलगी 10वी झाली की कॉलेजचं महत्व संपलं, कॉलेजमध्ये टाकायचं नाही पण या क्लासेसमध्ये टाकायचं आणि त्यांना या परीक्षांसाठी तयार करायचं.
क्लासेसमध्ये टाकायचं. हो.
हे मागच्या काही वर्षांमध्ये त्याचं फॅड इतकं वाढलेलं आहे की जो गरीब विद्यार्थी आहे पण खरंच त्याला हे सगळं मेडिकलला जाण्याची इच्छा आहे, इंजिनिअरिंगला जाण्याची इच्छा आहे, तो गरीब विद्यार्थी या सगळ्या पैशाच्या जंजाळात स्वतःला हरवून बसलेला.
बरोबर.
आणि हा सगळा सिनारिओ जर तुम्ही बघितलात तर त्याचा मोठा इम्पॅक्ट हा देशातल्या तरुणांवर होणार आहे आणि त्यामुळे हे उपाय जे केंद्र सरकारने केले ते अतिशय महत्वाचे.
बरोबर आहे.
दुसरं म्हणजे जे डॉक्टर भविष्यात तयार होणार आहे, आता जर एखाद्या विद्यार्थ्याची गुणवत्ताच नाही किंवा त्याला त्या विषयाचा गंधच नाही आणि तो जर उद्या डॉक्टर झाला तर तो कोणत्या प्रकारे रुग्णांची सेवा करणार?
बरोबर. बरोबर. सेवा करेल.
आणि डॉक्टरकी पेशासारख्या पेशामध्ये जिथे क्षणाक्षणाला जन्ममृत्यूचा संघर्ष असतो, अशा पेशामध्ये जन्म देणारा किंवा मृत्यूला दूर लोटणारा असा डॉक्टरच जर या अनागोंदीच्या कारभारातून किंवा भ्रष्टाचाराच्या मार्गाने तयार होत असतील तर हे देशाच्या आरोग्य संस्थेसाठी किंवा एकूण जी आपली हेल्थ सिस्टीम आहे त्यासाठी भयानक घातक आहे.
बरोबर. घातक आहे.
आणि म्हणून ह्या ज्या उपाययोजना केल्या गेलेल्या आहेत, आपण आता काही वर्षांपूर्वीच बघितलं की इतर देश मानायला तयार नव्हते, पण भारताने कोरोना सारख्या महामारीचा अगदी यशस्वी सामना केला.
हो. बरोबर.
हे कोणाच्या जीवावर केला?
बरोबर.
अर्थातच डॉक्टरांच्या, नर्सेसच्या जीवावर केला, आरोग्य स्टाफच्या जीवावर केला.
बरोबर.
का? कारण तेच सक्षम होते आणि त्यामुळे आपण हे सगळं करू शकलो. पण तो जो पेशा जो पवित्र मानला जातो तिथे गैरमार्गाने जर लोक मुलं भरली जातील किंवा विद्यार्थी विद्यार्थिनी भरली जात असतील तर मात्र पुढची महामारी रोखायला खरंच कोण उपलब्ध असणार आहे का?
बरोबर. भवितव्य. बरोबर आहे.
हा मोठा प्रश्न आहे. आणि हे सगळं जर तुम्ही विचारात घेतलं तर तुमच्या लक्षात येईल की केंद्र सरकारने उचललेलं पाऊल हे किंवा त्यांनी केलेल्या उपाययोजना ह्या अतिशय महत्वाच्या अशा आहेत आणि योग्य वेळेस केंद्र सरकारने त्याच्यात हस्तक्षेप केलेला आहे.
बरोबर. बरोबर.
एरवी या संस्थांमध्ये किंवा अशा परीक्षांमध्ये केंद्र सरकार हस्तक्षेप करत नाही, त्या स्वायत्त आहेत.
नाही. हो.
पण जर अनागोंदीचा कारभार होणार असेल आणि देशातली आरोग्य व्यवस्था त्याची बांधील बनत असेल तर मात्र केंद्र सरकारने सांगितलंय, या आपल्या कृतीतून सांगितलंय की याबाबत आम्ही कोणाची हयगय करणार नाही आणि ते या उपाययोजनेच्या आधारे त्यांनी दाखवून दिले.
बरोबर. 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 दाखवून दिले आणि लगेच ही ॲक्शन घेतलेली आहे. म्हणजे असं नाही खूप दिवस थांबलेत, लगेच त्याच्यावर कारवाई त्यांनी सुरू केली.
बरोबर, कारवाई सुरू केली.
बरं, CBI सारख्या उच्चस्तरीय तपास संस्थेकडे हा तपास सोपवल्यामुळे या प्रकरणावर काय परिणाम होईल असं आपल्याला वाटतं?
हो,
आणि याच प्रकरणावर नाही तर भविष्यात सुद्धा काय परिणाम होऊ शकेल CBIकडे तपास सोपवल्यामुळे?
नक्कीच. कसं असतं की कुठेतरी आपण आता पाऊस सुरू झालाय, आपण बघतो की कुठेतरी एखादं बीज जमिनीत रुजलेलं असतं, पाऊस पडल्यावर ते फोफावून बाहेर येतं. आता हा जो घोटाळा आहे, हा या घोटाळ्यातही असं कुठेतरी एखादी लिंक कुठेतरी देशभरात कुठेतरी अशी तयार झालेली असणार आणि मग मागच्या काही वर्षांमध्ये त्याकडे दुर्लक्ष झाल्यामुळे ती प्रचंड प्रमाणात फोफावली असणार.
बरोबर. सोकावली.
ज्या प्रमाणात यावर्षी मुलांना 720 मार्क पैकीच्या पैकी मार्क मिळाले ते बघितल्यावर सगळेच चकित झाले की एवढ्या मोठ्या प्रमाणात कसे मिळू शकतात.
हो. बरोबर. <chuckles> मिळू शकतात. हो.
600 गुण मिळवणाऱ्यांना सरकारी मेडिकल कॉलेजमध्ये ऍडमिशन यावर्षी मिळू शकत नाही, अशी परिस्थिती निर्माण झाली.
बरोबर.
तेव्हा आपल्याला कळलं की हो, याचं बीज कुठेतरी रुजलेलं आहे.
असं काहीतरी झालंय.
आणि असं बीज रुजलेलं बीज जेव्हा शोधून काढायचं असतं त्यावेळेस सीबीआय हा मुळापर्यंत जावं लागतं आणि त्यासाठी सीबीआय सारखी तपास यंत्रणाच योग्य असते.
तेव्हा अगदी मुळापर्यंत जायला लागतं. बरोबर.
कारण सीबीआय ही तपास यंत्रणा कुठल्याही गुन्ह्याच्या मुळाशी जाते आणि ते मूळ शोधून काढते.
बरोबर.
असा घोटाळा पुन्हा होऊ नये किंवा पुन्हा असं पेपर फोडण्याचं धाडस कोणी करू नये, भविष्यात जरब बसेल यासाठी सीबीआय कडे हे प्रकरण देणं आवश्यक आहे.
बरोबर. भविष्यात जरब बसेल त्याने. हं.
दुसरी महत्वाची गोष्ट, सीबीआय ही राष्ट्रीय संस्था आहे आणि त्यामुळे ती कोणत्याही राज्यात जाऊन कारवाई करू शकते.
बरोबर. करू शकते. हं.
हा, काही राज्यांनी सीबीआयला तपासासाठी मनाई केली आहे, पण तरीही हे या प्रकरणात ती राज्य देखील हस्तक्षेप सीबीआयच्या कामात करणार नाही, कारण हा मुलं विद्यार्थ्यांच्या, तरुणांच्या भविष्याचा प्रश्न आहे.
हं, हं. बरोबर आहे. भविष्याचा प्रश्न आहे. पूर्ण देशभरातल्या आणि एखाद्या राज्यातला नाहीये.
आणि हे
हं.
विचारात घेऊन सीबीआय कडे हा तपास सोपवलं हे महत्वाचं आहे आणि ते केंद्र सरकारने केलेलं आहे.
हं. बरोबर आहे. बरोबर.
आता सीबीआय याच्या मुळाशी जाईल. मागच्या 2-3 दिवसांपासून प्रचंड मोठ्या प्रमाणात अटक करण्यात येते आहे, काही लोकांना पकडण्यात आलेलं आहे आणि हे सगळे या लिंकचे धागेदोरे आहेत, सूत्र आहेत आणि त्यापर्यंत सीबीआय पोहोचते.
हं. बरोबर आहे. हं, हं, हं. बरोबर आहे. त्यातून पोचता येईल आपल्याला. पण आपण पाहिलं सर, तर वेगवेगळ्या राज्यांमध्ये वेगवेगळ्या सरकाराअंतर्गत अशा प्रवेश परीक्षेत अनियमितता दिसून आल्याचं आपल्याला भूतकाळात सुद्धा बऱ्याच वेळा कानावर पडलेलं आहे.
हा,
तर ते पाहताना या गंभीर प्रश्नाबाबत पद्धतशीर किंवा मुळापासून उपाययोजना करण्याबद्दल तुम्ही काय सांगू शकाल?
बरोबर.
म्हणजे अगदी बेसिक उपाययोजना काय करायला पाहिजे असं एक तुम्हाला पत्रकार म्हणून वाटतं?
हा, नाही, मला पत्रकार म्हणून हेच वाटतं की ज्या वेळेस अशा क्लासेसचं पेव फुटतं तिकडे याचं कुठेतरी मूळ आहे.
हं. अच्छा.
म्हणजे तुम्ही मागच्या काही वर्षांमध्ये बघा, विद्यार्थ्याला नववी दहावी मध्ये विद्यार्थिनीला नववी दहावी मध्ये माफ करा, दहावी मध्ये, हा हो, तर तिथे 95% मार्क मिळतात आणि त्याला विचारलं की बाबा रे तू ऍडमिशन कुठे घेतलं, तर तो सांगतो की कुठल्या तरी ज्युनियर कॉलेजमध्ये घेतलं.
हं. बरोबर आहे. 10वी संपली की लगेच प्रायव्हेटलाच ॲडमिशन घेतली जाते. हं, हं. हो, हो.
हे आपल्या वेळेस होतं का?
बरोबर.
आपणही त्याच्यामध्ये होतो, आपण पास झालो दहावीत की आपण चांगली कॉलेजेस शोधायचो, रुपारेल, रुईया, विल्सन चांगली कॉलेजेस शोधायचो.
हो, हो. हं, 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 हं.
आता मात्र 2-4 वर्षांपासून मी हा जो ट्रेंड बघतोय की अरे ही मुलं ज्युनियर कॉलेजला काय ऍडमिशन घेतात, तर मग त्या क्लासमध्ये जायचं आणि मग तो क्लास हा 12वीचा पेक्षाही या नीटचा, जेईचा अभ्यास करून घेणार आणि 12वी मग कुठून तरी पास व्हायचं.
हो, हो, हो. हं, हं, हं. हं. चा अभ्यास करून घेतात. हो. हो.
म्हणजे थोडक्यात काय झालं की जी 12वीची कमी करून टाकलं गेलेलं आहे आणि या परीक्षांचं महत्व अवास्तव वाढलंय.
12वीचं महत्त्व कमी आणि ह्याच परीक्षांकडे. हां, हो. हो.
आता ज्या वेळेस क्लासेसमध्ये कॉम्पिटिशन निर्माण होते अशा प्रकारे, त्यावेळेस कुठेतरी गैरमार्गाने विद्यार्थी हे करायचं का,
बरोबर. हं, हं.
होण्याची शक्यता होते.
हा प्रश्न निर्माण होतोच, हा असतेच, होतोच, कारण कॉम्पिटिशन असते, पैशाचा प्रश्न असतो, व्यावसायिक भूमिकेतून बघितलं जातं, विद्यार्थ्यांचं करिअर या भूमिकेकडून त्याच्याकडे बघितलं जात नाही.
हां, बरोबर आहे. बरोबर आहे. हं. हं, हं, हं. हं, हं, हं.
आणि त्यामुळे मला तरी असं वाटतं की या सगळ्याच्या मुळाशी जर काही असेल तर मागच्या काही वर्षांपासून हे जे क्लासेसचं लोन फुटलेलं आहे देशभरात म्हणजे कोटा शहरात जा तुम्ही, मुलं मागच्या वर्षी त्या एका होत झालेलं आहे आणि मागच्या वर्षी कोटा शहरामध्ये एका मुलीने आत्महत्या केली की मला मेडिकल नाही जमू शकत.
हं. हं. प्रायव्हेट. हां. बरोबर आहे. छोट्या-छोट्या शहरात, गावात पण हे झालेलं आहे. हो. हो, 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 हो. बरोबर.
आता हे तिथपर्यंत आलेलं आहे, लक्षात घ्या.
हं, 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 हं.
आणि अशा वेळेस या क्लासेसना आळा घालणं हा त्यावरचा प्राथमिक आणि मूळ उपाय ठरू शकतो.
हं. बरोबर.
जर हे क्लासेसचे लोन कमी झालं तरच मी म्हणेन की या असे गैरप्रकार टाळले जाऊ शकतात, अन्यथा
हं. काहीतरी होऊ शकेल. बरोबर. हे आता तुम्ही एक उपाययोजना सांगितलीत, पण सरकारनं जसं CBIकडे सोपवलंय तसंच एक उच्चस्तरीय समितीसुद्धा स्थापन केली आहे आणि त्यात खूप दिग्गज या क्षेत्रातली लोकं आहेत.
अगदी हो.
तर या उच्चस्तरीय समितीची नेमकी उद्दिष्ट काय तुम्ही सांगू शकाल?
पहिलं मुख्य उद्दिष्ट जर कोणतं असेल तर हा गैरप्रकार का झाला हे याचा तपास करणं हे त्यांचं मुख्य उद्दिष्ट आहे.
हं. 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 बरोबर.
दुसरं उद्दिष्ट जे मला वाटतं की काय असावं की विद्यार्थी आहे किंवा विद्यार्थिनी आहे ती आपल्या करिअरच्या दृष्टीने विचार करते आणि ती ज्या वेळेस आपल्या करिअरच्या दृष्टीने विचार करते त्यावेळेस बाकीचे सगळे प्रश्न गौण असतात.
हं. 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 बरोबर आहे.
मग ती विद्यार्थी श्रीमंतांच्या घरची आहे, मिडल क्लासच्या घरची आहे की गरीबाच्या घरची आहे, तिथे फक्त गुणवत्ता हा निकष असला पाहिजे.
हं. हं. हं.
आणि तो गुणवत्ता हा निकष जर विचारात घेतला तर मग सगळ्यांना समान पातळीवर आणून उभं करणं गरजेचं आहे.
हं. बरोबर.
आणि ती जर समान पातळी कुठली असावी तर मला वाटतं ही उच्चस्तरीय समिती त्याचा विचार करेल की ती समान पातळी कुठे आहे.
हं. बरोबर आहे. हं, हं.
आणि आज ती समान पातळी नाहीये, 100% नाहीये.
हं, हं.
कारण या ज्या एक 50-50 60-60 लाख रुपये घेऊन जे क्लासेस चाललेले असतात त्याच्यात गरीबातला विद्यार्थी जात नाही, शेतकऱ्याचा मुलगा जाणार नाही, त्याला परवडू शकत नाही.
बरोबर. हो, हो. बरोबर आहे. त्याला परवडू शकत नाही ते. हो.
म्हणजे ही असमानता पातळी आहे.
हं. हं.
आणि अशा सगळ्या विद्यार्थ्यांना एका समान पातळीवर आणून मग त्यांच्यातल्या गुणवत्तेने त्यांना पुढे जाण्याची संधी देणं हा या उच्चस्तरीय समितीचं एक महत्वाचा उद्देश असेल असं मला तरी वाटतं.
हं. हं. बरोबर आहे. बरोबर आहे. म्हणजे तुम्ही म्हणता तसं या समितीमुळे त्यांच्या सहभागामुळे सगळ्या मान्यवरांच्या किंवा तज्ज्ञांच्या सर्वंकष परिवर्तनाच्या दृष्टीने कसा काय फायदा होईल याचा?
अजून हा, आता तेच मी तुम्हाला सांगतोय की तर तो महत्वाचा प्रश्न.
हं. सांगत होतात. हां. हं.
दुसरा मुद्दा जो या उच्चस्तरीय समितीला सगळ्या याच्यात बघावा लागणार आहे तो म्हणजे की या सगळ्या याच्यामध्ये राजकीय हस्तक्षेपाला वाव कुठे आणि ती जी लूप होल म्हणू किंवा ते जे फुटलेलं भांड आहे तिथून पाणी बाहेर येत आहे तर ते बुजवावं लागणार आहे.
हं. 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 हां.
कारण तिथून जर राजकीय हस्तक्षेप या सगळ्यामध्ये होत असेल तर ही फारच धोकादायक घटना आहे.
हं. गोष्ट आहे. हं.
आणि निश्चितच आतापर्यंत जे काही झालेलं आहे त्याच्यात राजकीय हस्तक्षेप आहे हे हळूहळू आता उघडकीस व्हायला लागलेलं आहे.
हं. हं, हं.
आणि त्यामुळे अशा परीक्षांमध्ये राजकीय हस्तक्षेप नाहीये ना, किंवा आपल्या पदाचा वापर करून आपल्या मुलांना कोणी पुढे आणत नाहीये ना, हे देखील बघणं गरजेचं आहे.
हं. हं. बरोबर. हं, हं.
आणि ते ही उच्चस्तरीय समिती नक्की करेल हे ही माझी खात्री आहे.
बरोबर.
आणि एक शेवटचा मुद्दा सांगतो या बाबतीत की ही जी उच्चस्तरीय समिती आहे, आता याच्यामध्ये तुम्ही बघितलं की इस्रोचे माजी डायरेक्टर्स वगैरे असे मोठी माणसं आहेत, त्यांना कळतं की गुणवत्ता काय असते आणि त्या गुणवत्तेच्या आधारे पुढे जाण्याची संधी काय असते.
हं. हं. हो. अध्यक्ष आहेत. हो. हो. हं. बरोबर. हं.
ज्या वेळेस एखाद्या व्यक्तीला हे कळतं, ज्या व्यक्तीने गरिबी बघितलेली असते तोच गरिबी हटवू शकतो, पण जो गरिबीत राहिलेला नाही तो फक्त बाता मारतो, हे आतापर्यंतच्या इतक्या वर्षांच्या अनुभवातून उघड झालेलं आहे.
हं. बरोबर आहे. हं. बरोबर.
आणि ही जी सगळी उच्च स्तरीय समितीतली तज्ज्ञ मंडळी आहेत ही आपल्या गुणवत्तेने पुढे आलेली आहे आणि त्यांना गुणवत्ता कळते आणि ती मंडळी निश्चितच गुणवान विद्यार्थी हे पुढे यावेत यासाठी प्रयत्न करतील असं माझी 100% खात्री आहे.
हं. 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 प्रयत्न करणार. बरोबर आहे. आता आपण समितीबद्दल बोललो, CBI तपासाबद्दल बोललो, अतिशय गांभीर्यानं या सगळ्या गोष्टी सरकारने घेतल्या आहेत. पण त्याशिवाय या परीक्षांच्या समस्यांच्या निराकरणासाठी सार्वजनिक परीक्षा कायदा 2024 सुद्धा कालपासून लगेच लागू करण्यात आला आहे, जो फेब्रुवारीमध्ये खरं म्हणजे संमत झालेला होता लोकसभेत आणि राज्यसभेत आणि अधिनियमात पण त्याचं रूपांतर झालेलं होतं.
बरोबर.
तर त्यातल्या तरतुदी, तुम्ही महत्त्वाच्या तरतुदी काही सांगू शकाल का?
हा, महत्वाची तरतूद अशी की पूर्वी हा कायदा नव्हता, त्यावेळेस काय व्हायचं की पेपर लीक झाले किंवा पेपर फुटले की काही लोकांना अटक व्हायची, त्यांच्यावर कायदेशीर कारवाई व्हायची.
हं, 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 हं. बरोबर.
पण हा कायदाच नसल्यामुळे कोणत्या कायद्याअंतर्गत यांच्यावर कायदे कारवाई करणार हा मोठा यक्ष प्रश्न तपास यंत्रणेंना असायचा.
हं, हं, हं.
आणि मग हे सोडून इतर कलम लावली जायची, म्हणजे फ्रॉडचं कलम लावलं जायचं किंवा गुन्हेगारीचं कलम लावलं जायचं, पण पेपर फुटीचं असं कोणतंही कलम अस्तित्वात कायदा नव्हता.
बरोबर आहे. हं. हं, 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 हं. स्पेसिफिक असा कायदा आता झालेला आहे. बरोबर आहे.
हा, तो नव्हता, तो आता झालेला आहे.
हं, हं,
आता या कायद्याअंतर्गत तपास यंत्रणांना ते बळ मिळालेलं आहे की जर कुणी या गुन्ह्यात अडकलं तर सगळ्यात पहिलं म्हणजे त्याला उचलून आत टाकायचं, त्याला अटक करायची.
हं, हं. बरोबर. हं.
आणि दुसरं, त्याच्यावर कोणत्या कायद्याअंतर्गत FIR करायचा, तर पेपर फुटी विरोधा कायद्याअंतर्गत FIR करायचा, कारण FIR हा महत्वाचा असतो आणि त्यावर अख्खी केस उभी राहत असते.
हं. हां. बरोबर. महत्वाचं आहे. हं, हं, हं.
आणि तो स्पेसिफिक कायदा ज्याच्या आधारे आता भविष्यात FIR होणार आहे तो झालेला आहे.
हं. हं.
तर अशा या कायद्यामध्ये 3 वर्षांपर्यंत तुरुंगवासाची शिक्षा दिलेली आहे, लक्षात घ्या.
हो, हो.
आणि जामीन मिळणं हे अवघड करून टाकलेलं आहे.
ठेवलेलं आहे आणि 1 कोटी रुपयांपर्यंत पैशाची पण शिक्षेची तरतूद आहे.
नाहीतर पूर्वी दंड, हा शिक्षेची तरतूद आहे आणि ते नाही भरले तर अजून 2 वर्ष शिक्षा, असं ते त्याचं एकंदरीत स्वरूप असणार आहे.
हं. हां. हं, हं, हं.
तर पूर्वी काय व्हायचं की अटक झाली की जामीन लगेच मिळायचा, आता तसं होणार नाहीये.
हां. हं, हं.
आणि त्याची जरब आता या लोकांवर बसणार आहे.
हं. हं.
प्रोव्हाइडेड कायदा राबवणारे तितकेच चांगले असले पाहिजेत, हे आपण ऑप्शनल आहे, पण ते असलं पाहिजे.
हं. बरोबर.
सरकारचा हेतू चांगला आहे, लक्षात घ्या, सरकारचा हेतू चांगला आहे.
बरोबर. हो.
आता तपास यंत्रणा कुठे काय करते हा पुढचा मुद्दा, पण हा अंमलबजावणी पण महत्वाची ठरते.
हं. अंमलबजावणी पण महत्त्वाची ठरते त्यात. हं. हं.
आता कायद्याचं शस्त्र तर तपास यंत्रणांच्या हाती दिलेलं आहे, आता त्याचा वापर कसा करायचा हे तपास यंत्रणांनी ठरवायचं आहे.
हं. बरोबर. हं, हं. तोच प्रश्न मी तुम्हाला विचारणार होते, की या कायद्याच्या अंमलबजावणीमुळे परीक्षांमधल्या गैरप्रकारांना कसा काय चाप लावता येईल? म्हणजे अंमलबजावणीच्या दृष्टीनं याला किती महत्त्व आहे? महत्त्व काय आहे त्याचं नेमकं?
डेफिनेटली कायदा तर झालेला आहे, कुठलाही कायदा तयार कागदावरच होतो आणि कागद काही त्याची जाऊन कोणा करू शकत नाही, तर तो राबवणं, कायदा राबवणं हे महत्वाचं असतं आणि तो कायदा कसा राबवला जातो यावर सगळं अवलंबून असतं.
हं. बरोबर. हं. राबवणं. हं. हं. बरोबर. हं. हं.
आता हा तर कायदा झालेला आहे, आता तपास यंत्रणांकडे खरी सगळी मजाल आहे आणि ते या दृष्टीने काय करतात हे बघणं महत्वाचं आहे.
बरोबर. बरोबर.
पण आताचा जी पेपर फुटी, त्या नीटची पेपर फुटी आहे त्याबद्दल आतापर्यंतचा तपास जर बघितला तर असं वाटतंय की तो योग्य मार्गाने चाललेला आहे आणि आता तर त्यांच्याकडे या कायद्याचं अस्त्रही त्यांच्या हाती लागलेलं आहे आणि त्यामुळे यातून निश्चितच काहीतरी प्रॉडक्टिव्ह बाहेर येईल, काहीतरी बाहेर येईल एवढं निश्चित आहे.
हं. हं, हं. बरोबर. हं.
जे गुन्हेगार आहेत त्यांना 100% यातून शिक्षा होईल हे आता हळू जरब बसेल.
हं. आणि इतरांवरही जरब बसेल. हं.
आणि त्याही पेक्षा कसं असतं की एकदा कायदा कडकपणे राबवला गेला की मग पुढचे त्या कायद्याला घाबरले जातात.
हं. हं. बरोबर आहे.
जर कायदाच राबवला गेला नाही तर मात्र कागदावरचा कायदा काहीही करू शकत नाही.
हं. कागदावरच राहतो. बरोबर आहे. पण मग असे गैरप्रकार रोखण्यासाठी कोणत्या दीर्घकालीन उपाययोजना राबवायला हव्यात किंवा कोणकोणत्या घटकांचा आणि कसा सहभाग किंवा सतर्कता अपेक्षित आहे तुम्हाला?
अगदी अगदी नक्कीच. माझा सगळ्यात पहिल्यांदा पहिला मुद्दा आहे तो पालकांबाबत असतो की आपला पाल्य ही डॉक्टर व्हावी, इंजिनियर व्हावी प्रत्येकाला वाटतं, पण ती कोणत्या मार्गाने व्हावी हाही तितकाच महत्वाचा प्रश्न आहे.
हं. हं. बरोबर. हं.
आणि हे जेव्हा पालक निश्चित करतील की माझ्या मुलाकडे किंवा माझ्या मुलीकडे गुणवत्ता आहे पण पुढे जायची संधी नाहीये, त्यावेळेस तो पालक हा सर्वस्व ओतायला तयार होतो, ते ठीक असतं.
बरोबर. हं. बरोबर. हं. बरोबर. हं.
पण गुणवत्ता नाहीये पण तरी माझं स्वप्न आहे की माझ्या मुलाने इंजिनियर नाही तर डॉक्टर व्हावं, मुलीने इंजिनियर नाही तर डॉक्टर व्हावं, तर त्यावेळेस पालकांनी स्वतःवर आवर घातला पाहिजे की असं करताना तुम्ही पैशाच्या जोरावर कोणातरी गुणवत्ता असलेल्या मुलाची मुलीची अन्याय करताय, त्याला मागे खेचताय, ते होऊ देऊ नये.
हां. हं, हं. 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 असलेल्या मुलाचा अन्याय करताय त्याच्यावर. हं.
त्यामुळे पहिला घटक जर कोण असेल तर तो पालक आहे.
पालक आहे.
दुसरा घटक तो म्हणजे या तपास ही या परीक्षा राबवणारे जी कोणी यंत्रणा आहे ती आहे.
हं. हं.
आता परीक्षा राबवणारी यंत्रणा ही किती सक्षम आहे त्यावर सगळं अवलंबून असतं.
हं. हं.
मध्ये बातम्या आल्या की नीटची परीक्षा आहे तर अंगावरचं सगळं काढून बाहेर ठेवायला सांगितलं की अगदी तुम्ही चैन, गळ्यातली चैन किंवा दुपट्टाही बाहेर ठेवा.
<chuckles> हां.
हा अतिरेकीपणा झाला.
हं, हं.
आणि एवढं करून सुद्धा जर अशा पेपर फुटीची प्रकरणं होत असतील तर हे भयंकर आहे.
कॉपी होत असेल.
आणि त्यामुळे या ज्या यंत्रणा अशा परीक्षा राबवतात घेतात त्या यंत्रणाने हे ठरवलं पाहिजे की आपण 8 तासाचं काम करत नाहीये, आपण देशाचं भवितव्य घडवतो आणि गुणवान विद्यार्थ्यांना पुढे आणतो.
हं, हं. हं, हं. हं. बरोबर. हं.
आणि त्यांना जेव्हा असं वाटेल ना तेव्हा ते त्यांचं काम नाही राहणार, तर ते राष्ट्र कर्तव्य होईल आणि त्यांनी राष्ट्र कर्तव्य म्हणून ते केलं पाहिजे.
हं. बरोबर आहे.
हे दुसरा भाग.
बरोबर आहे. हं.
तिसरा भाग जो मी सांगू इच्छितो तो म्हणजे की डॉक्टर, इंजिनियर या फील्डपेक्षा जगात इतर फील्ड नाही आहेत, खूप क्षेत्र आहेत.
हं. हं. बरोबर. खूप पण क्षेत्र आहेत. हो.
आणि त्यामुळे सगळी भागदौड किंवा सगळं धावणं पळणं त्याच क्षेत्रात का?
हं. हं.
बाबांनो बाहेर या, इतरही फील्ड आहेत तिथे बघा, त्याच्यात पुढे जा.
हं. हं. हं.
आज सचिन तेंडुलकरने ठरवलं असतं की मी फक्त डॉक्टर होणार, तर भारत एका महान फलंदाजाला मुकला असता.
बरोबर आहे.
हे प्रत्येकाने लक्षात ठेवलं पाहिजे आणि ते कर्तव्य विद्यार्थ्यासकट विद्यार्थी,
हं. म्हणजे विद्यार्थ्यांचं सुद्धा, हां, विद्यार्थ्यांचं इथे खूप महत्वाचं आहे. हं.
शिक्षक आणि पालक या तिघांना महत्वाचं आहे. विद्यार्थी विचार करतो, शिक्षकाने त्या दृष्टीने मार्गदर्शन करायचं हा की बाबा डॉक्टर आणि इंजिनियर म्हणजे सर्वस्व नाही, आणि पालकांनी त्यातही तू करू होऊ शकतं.
<clears throat> केलं पाहिजे. हां. नाही. तुला जो आवडीचा विषय आहे त्यातही चांगलं करिअर होऊ शकतं.
आणि इतकंच नाही तर पालकांनी अशा गोष्टींसाठी आपल्या मुलांना प्रोत्साहित करायला पाहिजे.
हं.
जर तो वेगळं फील्ड निवडू इच्छित असेल तर त्याला प्रोत्साहित केलं पाहिजे.
हं.
पण म्हणतात ना, स्पर्धा लागली आहे, धावा, आणि मग सगळेच नाही पोचू शकत, मग गैरमार्गाचा वापर करा.
हं, हं, बरोबर आहे.
माझा मुलगा मुलगी नाही जात ना, ठीक आहे, मी माझ्याकडे पैसे आहेत, मी काहीही करेन, मी पेपर फोडेन, मी क्लासेसना पैसे देईन, पण माझ्या मुलाला डॉक्टर नाही तर इंजिनियर करून दाखवेन.
बरोबर.
हे चुकीचं आहे.
बरोबर.
आणि सगळ्यात शेवटी की अशा परीक्षांमध्ये राजकीय हस्तक्षेप नसावा. कुठलाही राजकीय पक्ष त्यांनी याकडे बघू नये.
बरोबर आहे.
मतपेटी म्हणून या विद्यार्थ्यांकडे बघू नका, ते देशाचं भविष्य म्हणून बघा.
बरोबर.
आणि हे जेव्हा होईल त्याच वेळेस भारतातला गुणवान विद्यार्थी हा पुढे जाईल.
बरोबर आहे. थोडक्यात काय की ह्या प्रश्नामागे सगळ्याच समाजातल्या घटकांनी सहकार्याचा हात द्यायला पाहिजे.
हात पाहिजे.
कायदाही झालेला आहे, कायद्याची नीट अंमलबजावणी झाली पाहिजे आणि आता लगेच 2 महिन्यात अहवाल मिळणारच आहे, तर त्यातून या सगळ्या विद्यार्थ्यांना न्याय मिळेल अशी अपेक्षा आपण व्यक्त करूया.
नक्कीच.
आज तुम्ही या परीक्षा पेपरफुटी आणि ही परीक्षा थांबवली त्याबद्दलची सगळी माहिती, सर्वंकष अशी माहिती आम्हाला दिलीत आणि या कार्यक्रमात सहभागी झालात त्याबद्दल धन्यवाद.
नक्कीच.
मंडळी, हा कार्यक्रम आपण इथेच थांबवूया आणि पुन्हा भेटूया संध्याकाळी 7 वाजता आपल्या मराठी बातमीपत्रात.
नमस्कार.
नमस्कार.